श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीचे फक्त 50 दिवस राहिले आहेत की बदल घडण्यासाठी. मकर राशीच्या जीवनात 50 दिवसानंतर काय बदल घडणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की मकर रास. मकर रास ही अत्यंत प्रभावशाली आणि अत्यंत हुशार, कष्टाळू अशी लोकांची रास आहे. मकर राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय कष्टाळू असतात, हुशार असतात आणि आपल्याला जे काम दिलं आहे ते काम ते चोखपणे पार पाडणारे असतात. अशाच मकर राशीच्या व्यक्तींना येणारा जो 50 दिवसाचा काळ आहे तो 50 दिवसाचा काळ गेल्यानंतर त्याच्या जीवनात अनेक बदल घडणार आहेत. मित्रांनो बघा की 50 दिवसानंतर मकर राशीची साडेसाती ही संपणार आहे. म्हणजेच काय की 29 मार्च 2025 नंतर मकर राशीची साडेसाती संपणार आहे आणि उरले आहे तुमच्या साडेसातीची फक्त 50 दिवस आणि 50 दिवसानंतर तुमच्या जीवनात अनेक मोठे बदल घडून येणार आहे. मित्रांनो बघा की मकर रास ही मकर राशीच्या व्यक्तींनी अतिशय साडेसातीचे 7.5 वर्ष अतिशय कष्टाने काढलेले आहेत मित्रांनो, की त्यांना पैशाची चणचण भासत असेल किंवा बघा मित्रांनो की कुटुंबात तणाव, आपापसातील भांडण, मतभेद अशा त्यांना तणावाला सामोरे जावं लागत असेल किंवा गेलेले असाल, तुम्ही अनेक संकटांना सामोरे गेले असाल, परंतु त्या संकटातून तुमची मुक्तता 50 दिवसानंतर होणार आहे. 50 दिवसानंतर तुमच्यात अनेक बदल घडून येणार आहेत. 50 दिवसानंतर तुमच्या कुटुंबातील ताणतणाव दूर होणार आहे, आपापसातील मतभेद कमी होणार आहेत आणि जे तुम्ही दुःख भोगले आहे ते दुःख तुमचे कमी होणार आहे. मित्रांनो आता आपण बघूया की येणाऱ्या 50 दिवसात तुमच्यात काय बदल होणार आहे. तर त्यातला पहिला बदल म्हणजे तुमच्या कुटुंबातील आपापसातील मतभेद जे होते ते मतभेद दूर होणार आहेत. तुमच्या कुटुंबातील व्यक्तीशी तुमचं जर पटत नसेल तर ते तुमचं पटायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्हाला जर हॉस्पिटलच्या दवाखान्याच्या जर चकरा माराव्या लागत असतील त्या तुमच्या चकरा मारणं बंद होणार आहे. त्यानंतर बघा की परिवारात सुद्धा तुमच्या आनंदाचे दिवस येणार आहेत. तुम्हाला नोकरी, व्यवसाय यात तुमच्या खूप त्रास सहन करावा लागला असेल किंवा लागत असेल ते सुद्धा तुमचं 50 दिवसानंतर कमी होणार आहे. तुमच्या नोकरीत तुमचे जे वरिष्ठ आहेत ते तुमच्यावर खुश राहतील, तुमच्या कामाची प्रशंसा होईल, तुमचे सहकारी तुम्हाला नोकरीमध्ये मदत करतील आणि नोकरीमध्ये जर तुम्हाला बदली हवी असेल तर ती बदलीसुद्धा तुमची होणार आहे, परंतु तुम्हाला 50 दिवस वाट बघावी लागेल. आता हे 50 दिवस मकर राशीच्या व्यक्तींनी काय करायचे आहे? तर मित्रांनो, जर तुम्हाला नवीन व्यवसाय टाकायचा आहे, नवीन नोकरी करायची आहे तर त्याबद्दल तुम्ही फक्त विचार करा. आत्ता कुठल्याही प्रकारचं कर्ज घ्यायच्या भानगडीत पडू नका. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला जर पैसे कोणाला उसने द्यायचे असेल तर ते उसने देऊ नका. सध्या 50 दिवस फक्त तुम्हाला कुठले काम करायचे आहे किंवा काही नोकरी करायची आहे याच्यावर अभ्यास करा आणि 50 दिवसानंतर ते काम करायला सुरुवात करा. आता कुठल्याही प्रकारचं कर्ज तुम्ही घेणे टाळा. तुमच्या परिवारातील जर तुमचं काही असे मतभेद असतील तर ते मतभेद मिटवण्याचा प्रयत्न करा. 50 दिवसानंतर साडेसाती संपल्यानंतर तुमचं जे वेगवेगळी कामं जी अडकलेली होती ती कामे तुमची दूर होतील. विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी वर्गाला जर अभ्यासात मन लागत नसेल, एखाद्या ठिकाणी त्यांची ॲडमिशन होत नसेल किंवा एक उच्च शिक्षणासाठी त्यांना विदेशात जायचं असेल, त्या अडचणी त्यांच्या अडचणी असतील त्या अडचणी त्यांच्या दूर होतील. आणि 50 दिवसानंतर जेव्हा मकर राशीची साडेसाती संपणार आहे त्या दिवसानंतर विद्यार्थी वर्गाचा सर्व मार्ग हे मोकळे होणार आहेत. तर 50 दिवसाच्या आत्ता तर 50 दिवस राहिले, 50 दिवसात तुम्हाला काय करायचे आहे तर 50 दिवसात तुम्हाला संयम ठेवायचा आहे. कुठल्याही प्रकारची घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवणूक करू नका. जरी तुम्हाला गुंतवणूक करायचं असेल तर तुम्ही थोडंसं विचारपूर्वकच गुंतवणूक करा. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना वरिष्ठांचा सल्ला मात्र नक्की घ्या आणि थोडंसं घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. थोडासा विचार संयमाने ठेवा. 50 दिवसानंतर जेव्हा साडेसाती संपणार आहे त्यानंतर मात्र तुम्ही निर्णय घ्यायला सुरुवात करा. त्यानंतर बघूया की साडेसाती संपल्यानंतर मित्रांनो की मकर राशी व्यक्तीला चांगले दिवस येणार आहे. ज्यांना नोकरीमध्ये त्रास होत होता, व्यवसायात त्रास होत होता किंवा परिवारातील कुटुंबातील व्यक्तींकडून त्यांना त्रास होत होता, कुटुंबातील व्यक्तींबरोबर त्यांचं पटत नव्हतं, अशा मकर राशीच्या व्यक्तींना 50 दिवसानंतर चांगलं सुरुवात होणार आहे. त्यांचं सर्व चांगलं होणार आहे. परिवारात चांगले दिवस येणार आहेत. कुटुंबात आनंदाचे वातावरण असणार आहे. कुटुंबातील व्यक्तींबरोबर तुमचं पटणार आहे. म्हणजेच काय की मित्रांनो की 50 दिवसानंतर मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात अनेक चांगले चांगले बदल घडणार आहेत. जे तुम्ही 7.5 वर्ष दुःख सोसलं, यातना सोसल्या, त्या दुःखातून त्या यातनेतून तुम्हाला सुटका मिळणार आहे. फक्त थोडासा संयम ठेवा मित्रांनो आणि थोडं काही गोष्टींचे पालन करा. दर शनिवारी तुम्हाला शनी महाराजांना काय तीळ व तेल व्हायचं आहे, हनुमान चालिसाचे वाचन करायचं आहे. मित्रांनो, हनुमान चालिसाची दर शनिवारी तुम्ही वाचन केले, पक्ष्यांना दाना पाणी खाऊ घातला तर तुमचा येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा.